सोलापुरातील औज येथील मदप्पा पाटील यांना भगर खाल्ल्याने विषबाधा झाली असून त्यांच्यावर आसरा येथील आरोग्यवर्धिनी केंद्रात उपचार सुरू आहेत. उत्कृष्ट आहाराच्या साड्या lahoti_sarees.
नाव मदप्पा सिद्धराया पाटील, राहणार राहू जायरवाडी, तालुका दक्षिण सोलापूर. बघा, काल मला हे अ, तीन साडेतीन वाजल्यापासून सुरू झालं. ते भगरचं अ, भाकरी खाल्ल्यावर झालं आहे. मला, माझ्या घरच्यांना, सुजाता मदप्पा पाटील ह्या दोघींना दोघांना पण झालं आहे. मग सुरुवात असं झालं की चक्कर यायचा, उलट्या यायचा आणि दम आणि एक प्रकारचा अंधुक अंधुक दिसू लागला आणि थंडी तापाने एकदम त्रस्त झालो तुम्ही. मग तिथनं कसं बसं आम्हाला त्या दवाखान्या, आरोग्य दवाखान्यामध्ये आणून ॲडमिट केलं. सरांनी सगळ्यांनी सहकार्य करून ते व्यवस्थित झालेलं आहे. मग ह्या पद्धतीने झालं आहे बघा. कालचं ही परिस्थिती झाली काल.
भगरीचं वगैरे सामान कुठून घेतलेलं?
समर्थ टेंडर्स, होटगी गाव.
बर.
हां, त्या किराणा मा दुकानातून घेतलं होतं. सगळे तस असे लई पेशंट आहेत तिथनं होटगी गावातले, फतक तांडा, आमच्या औजमधले अजून तीन आलेत आलेत म्हणून आता परत एवढं समर्थ टेंडर्स, होटगी गाव बघा.
ते एकदम भगरीचं पिठीचं दोन भाकर मी खाल्ली, माझे मालक दोन भाकर खाल्ले. मला आधी खाऊन मी एका तासानंतर मला उलटीचा त्रास चालू झाला. मग कसं तर असं हातापायात ताकद नसल्याने असं पडल्यासारखं, असं अंगावर समजं घेऊन असं हे झाल्यासारखं वाटलं. मग नंतर मला म्हटले पित्त झालं असेल. एका तास त्याने एक तास जेवल्यानंतर त्यांना एका तासानंतर त्यांना त्रास होऊ लागल्यावर मला कळालं भगराच्या पिठीमध्ये दोघांना काहीतरी झालं. त्यांनी फालतू वाटायला लागलं.